हिंदू संस्कृतीचे जतन आणि संवर्धन व्हावे या उद्देशाने शिवसेना दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे जिल्हाप्रमुख भाऊलाल तांबडे यांच्या वतीने गोविंदनगर येथील नर्मदेश्वर महादेव मंदिर स्वस्तिश्री अपार्टमेंट येथे श्रीमद भागवत कथा सप्ताह यज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. बारा सप्टेंबरपासून आयोजित या भागवत कथेचा समारोप गुरुवारी करण्यात आला. हरिभक्त पारायण निजानंद जोशी पालमकर यांनी कथा निरूपण केले. या सप्ताहास भाविकांनी मोठी गर्दी केली होती. भागवत ग्रंथात केवळ कथा नाही तर भगवंताच्या प्रत्येक कथांमधून प्रत्येक जीवाचा उद्धार कसा करावा हेच सांगितले आहे. या ग्रंथातून अत्यंत सरळ आणि सोप्या भाषेत मानवजातीला अचूक मार्ग दाखवला आहे. हरिभक्त पारायण निजानंद महाराज यांनी या कथेचे जीवनात काय महत्त्व आहे याचे विश्लेषण आपल्या मधुर वाणीतून केले.
नमस्कार, मी निजानंद जोशी. आपल्या प्रभू रामचंद्रांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या या नाशिक नगरीमध्ये, भूमीमध्ये पक्षपंधरवड्याच्या पर्वकाळाच्या निमित्ताने शिवसेना जिल्हा प्रमुख तांबडे भाऊ यांच्याद्वारे आयोजित श्रीमद भागवत कथा निरूपण सप्ताहाच्या निमित्ताने आलो होतो. बारा तारखेपासून अठरा तारखेपर्यंत म्हणजे आजपर्यंत श्रीमद भागवताची कथा संपन्न झाली.
कथेच्या समारोपाप्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे उपनेते अजय बोरस्ते, भाजप कामगार आघाडी प्रदेश उपाध्यक्ष व्यंकटेश मोरे, शिवसेना उपजिल्हाप्रमुख शिवाजी भोर आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊलाल तांबडे यांनी भागवत कथेच्या केलेल्या आयोजनाबद्दल महिला वर्गाने त्यांचे आभार मानले.
पर्यंत गोविंदनगरमध्ये पहिली अशी कथा होत आहे. आम्ही इथे तीस वर्षापासून गोविंदनगरमध्ये राहतो. खरंच भागवत महापुराण एवढी छान झालेली आहे आणि हे यश आमच्या तांबडे दादांना जातो, कारण त्यांच्यामुळे हा पितृपक्षामध्ये छान योग आलेला आहे. खरंच असं वाटतं की नाशिक नगरी ही पावन रामचंद्रांची पावनभूमी आहे आणि आमच्या गोविंदनगरमध्ये खरंच असा दादा असावा की आमच्या गोविंदनगरचे सर्व कामं होतील. आम्ही आई रेणुकेचरणी प्रार्थना करतो की खरंच आमचे तांबडे दादा या एरियासाठी आलेच पाहिजे.
आम्ही गोविंदनगरमध्ये पंचवीस वर्षापासून रहिवासी आहोत, पण आम माझं नाव वंदना शुक्ला आहे. आम्ही पंचवीस वर्षापासून सगळ्यात जुने रहिवासी गोविंदनगरचे, पण आमचं गोविंदनगरचा जो भाग आहे तो पूर्ण दुर्लक्षित झालेला आहे. आता सध्याची परिस्थिती अशी आहे आणि आम्हाला असे भाऊलाल तांबडे दादासारखे नगरसेवकांची खूप गरज आहे. खरंच त्यांना श्रीकृष्ण परमात्म्याने आणि रेणुका मातेने निवडून द्यावं हीच आमची मनापासून सगळ्या बहिणींची इच्छा आहे.
धन्यवाद.
अर्चना नितीन देवरे, मी गोविंदनगरमध्येच राहते. तर आम्ही दादांनी जे आम्हाला इकडं महादेव मंदिर नव्हतं ते तांबडे दादांनी आम्हाला इथे महादेव मंदिर पण बांधून दिलं आणि त्या त्याच्याने आम्हाला इथं पूजनाचा योग पण मिळाला. आणि त्यातल्या त्यात त्यांनी पितृपक्षात जी भागवत कथा ठेवली तर ते गुरुजी पण एवढे छान ठेवले होते, त्यांनी इतकं सुंदर पारायण केलं भागवताचं.
कथेनंतर गोविंदनगर परिसरातून भव्य ग्रंथदिंडी काढण्यात आली. हाती घोडा पालकी, जय कन्हैया लाल की, हिंदू धर्म की जय, सियावर रामचंद्र की जय असा जयघोष गोविंदनगर परिसरातून भव्य ग्रंथदिंडी काढण्यात आली. यावेळी सजवलेल्या रथात भगवान महादेव यांचा मुकुट तसेच ग्रंथ विराजमान करण्यात आले होते. डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन भाविक या ग्रंथदिंडीत सहभागी झाले होते. गोविंदनगर परिसरात ठिकठिकाणी या दिंडीचे स्वागत करण्यात आले. या भागवत कथेचे निरूपण निजानंद जोशी पालमकर महाराज यांनी केले. त्यांना साथ संगत केली प्रभाकर इंगोळे, अनिल वाघमारे, बापूराव पांचाळ, वैभव कुलकर्णी यांनी कार्यक्रमानंतर महाप्रसादाचे आयोजन केले होते.